स्वागत आणि आभार.
पॉइंट देवरवाडे.
आपल्या गावात जे तरुण वर्ग आहे त्याला विनंती आहे पहा, या ठिकाणी जे प्रेक्षक आहे त्या प्रेक्षकांना बसण्याची व्यवस्था करण्यासाठी खुर्च्यांची आपल्या रवळनाथ विकास सेवा संस्थेच्या ह्याच्यामध्ये विकास सेवा संस्थेमध्ये खुर्च्या आहेत, तेव्हा आपल्या गावातील तरुण वर्गानं त्या खुर्च्या या ठिकाणी आणायच्या आहेत. आता 50 खुर्च्या आणलेल्या आहेत, अजून एक 100 खुर्च्यांची गरज आहे. तेव्हा तरुण वर्गाला विनंती आहे आपल्या गावातील सर्वांनी जाऊन त्या ठिकाणी खुर्च्या घेऊन यायचं आहे.
हाफ टाइम साईड चेंज.
पहिला राऊंड या ठिकाणी समाप्त झालेला आहे आणि पहिल्या फेरीमध्ये तर पॉईंट किती येतो? जयदीप पॉईंट किती आहे?
निट्टूर 4 आणि देवरवाडी 5 रे.
4-5.
स्कोर 4-5 आहे.
निट्टूर आणि देवराडी या संघादरम्यान जो कबड्डीचा सामना या ठिकाणी सुरू आहे, या पहिल्या फेरीमध्ये निट्टूर संघानं 4 गुण मिळवलेले आहेत आणि देवराडी संघाचे 5 गुण आहेत. सध्या देवराडी संघ 1 गुणाने आघाडीवर आहे. याची दोन्ही संघाने नोंद घ्यायची आहे.
पुन्हा एकदा आपल्या गावातील सर्व तरुण वर्गाला विनंती, आपण सोसायटीतून जाऊन खुर्ची आणायची आहेत.
बोनस पॉईंट घ्या.
अतिशय उत्कृष्ट अशी पकड.
शेवटची 5 मिनिटं. स्कोर आहे 6-5. तर रेड.
थर्ड रेड आहे, थर्ड रेड. शेवटची 3 मिनिटं. 8-5.
प्रेक्षकांना एक विनंती आहे पहा, ज्यांना खुर्च्या मिळाल्या नाहीत त्यांना इकडे बाजूला खुर्च्या ठेवलेल्या आहेत, खुर्च्या घेऊन बसायचं आहे. अतिशय शांत वातावरणामध्ये आणि अतिशय शांततेमध्ये चाललेला या कबड्डी स्पर्धा प्रेक्षकांना सुद्धा अतिशय उत्सुकता लागलेली आहे या कबड्डी स्पर्धेची. गेल्या 2 दिवसामध्ये आमच्या बागीलगे गावामध्ये बैलगाडा पळवण्याची शर्यत सुद्धा होती. त्या स्पर्धा बघण्यासाठी सुद्धा अतिशय उच्चांकी अशी गर्दी त्या ठिकाणी दिसून आलेली होती आणि अतिशय मनमुराद असा आस्वाद सर्वांनी घेतलेला होता.
स्कोर 8-5. 1 मिनिट 51 सेकंद शिल्लक.
आणि या बैलगाडी शर्यती प्रमाणेच या ठिकाणी आपल्या रवळनाथ कबड्डी संघाने सुद्धा मॅचवरील हा कबड्डी संघ कबड्डी सामने ठेवलेले आहेत. याचा सुद्धा पंचक्रोशीतील सर्व हौशी कबड्डी पटूंनी या ठिकाणी डोळ्याची पारणे फुटणारा असा हा सामना, असे अनेक सामने या ठिकाणी होणार आहेत. आणि त्यातीलच हा एक सामना निट्टूर आणि देवळडे या संघादरम्यान चालू आहे. देवळडे संघ या ठिकाणी अलाउड झालेला आहे. आतापर्यंतच्या एकूण गुणावरून या ठिकाणी निट्टूर संघ सरस दिसून येतोय.
13-5.
13-5 अशा प्रकारचं सध्याचे गुणदान आहे. 13 गुण आहेत ते निट्टूर संघाचे आणि 5 गुण आहेत देवळडे संघाचे. 8 गुणाने सध्या निट्टूर संघ आघाडीवर आहे.
टायमिंग 1 मिनिट 11 सेकंद शिल्लक.
1 मिनिट 11 सेकंद इतका टायमिंग या ठिकाणी अजून शिल्लक आहे, उर्वरित आहे. सर्वांनी या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ शूटिंग चालू आहे तेव्हा गुण बघायचे असतील तर त्या ठिकाणी बघू शकता. 13-6, निट्टूर 13, देवडी 6 असे सध्याचे गुण आहेत. 1 मिनिट अजून वेळ शिल्लक आहे. लाईव्ह वरती आपल्याला सगळं दिसून येत आहे प्रेक्षकांना आणि खेळाडूंना सुद्धा विनंती आहे की लाईव्ह वरती आपण पाहू शकता.
सिंगल सिंगल आहे, सिंगल एक एक. सिंगल पॉइंट आहे, सिंगल.
प्रेक्षकांना विनंती आहे, बघा तुमच्या पाठीमागे खुर्च्या आहेत, खुर्च्या घेऊन बसायचं आहे. खुर्च्या आहेत, त्या खुर्च्या घेऊन आपण बसायचं आहे.